हा तुमच्या अंगात तर लय गोम आहे. बायकोला पंधरा दिवस आधी नेले. ह्या दिराला बी वाटलं माझ्या भाऊजाईने लय काम केलंय, भाऊजाईने माझ्या लय काम केलंय, जाऊ दे की भावाचं लग्न आहे असं वाटलं, असं म्हणलं ना. हा आणि आता पैसा जातोय, आता काय नाही वाटत, जाऊ दे आपणच कमवायचं ना आपणच घालवायचंय म्हणते ती. हा कमवायचं नाही घालवायचंच आहे, येतोय तसा जातोय पैसा. मला म्हणते ती माहेराला जा, चार पाच महिने जा, नाहीतर कायमचीच जा. भाऊजी तर ग बाई कसलं बोलते नाही कसलं नाही, मला तर मनाला पटना. भाऊजीचं करावं नेमकं काय आणि काय नाही. हा का बरं असं बोलते भावाच्या कानात फुलवत्यात या, जा भावाला भावाला म्हणते बापाला फोन कर, बापाला बोलव. हा असली शिकवण असते का? हा एकात राहाव या असं शिकवलं तर जरा साजूक दिसतंय. हा तिघचे तिघ माझ्या जीवावर उठले ती या. मी नेमकं करायचं काय? हा मला तर जगू का नाही झालं या घरात ह्या, मला हे घरच नको वाटायला लागले. काय झालंय मला नेमकं काय, मला दोन तीन दिवस झाले तर कसली बोल नाही तिथून, काय थोडं बोलायला गेलं की उठूनच बसते ती डायरेक्टच. हा थोडं काय बोलायला लागले की रागच येतो या. आणि मला येत नसेल का राग? मला म्हणते ती आई बाप्पाला बोलवून तू जा. हा जाते काय मी तशी? ह्यासनी वाटतंय आता गेलती पळून आता जाते का? आता जात नाही मी, आता हिथंच बसणार, आता जात नाही कुठं सकट मी. हम्म मी जाते काय आता? आता मला तर घालवायचं असलं तर तुमचं काहीच खरं नाही बघा. आणि तुम्ही म्हणता का नाही मी काम करत नाही, तुमची बायको काम करते का? हा तिकडं पंधरा दिवस गेली माहेराला, आजारी पडली. हा आजारी तिकडं पडली ना, मग नीट पिन तिकडंच व्हायला पाहिजे होती. इथं येऊन पैसा खर्च करायची काय गरज आहे का? हा मग मीच तुम्हाला सांगते, तुम्ही दोघं बी जावा घराच्या बाहेर निघा. हा तुमच्या अंगात तर लय गोम आहे. बायकोला पंधरा दिवस आधी नेले. ह्या दिराला बी वाटलं माझ्या भाऊजाईने लय काम केलंय, भाऊजाईने माझ्या लय काम केलंय, जाऊ दे की भावाचं लग्न आहे असं वाटलं, असं म्हणलं ना. हा आणि आता पैसा जातोय, आता काय नाही वाटत, जाऊ दे आपणच कमवायचं ना आपणच घालवायचंय म्हणते ती. हा कमवायचं नाही घालवायचंच आहे, येतोय तसा जातोय पैसा. हा काय नुसतं टकुरा खाल्लं या. तिकडं आजारी पडली तिकडेच नीट व्हायचं ना मग. मला माहे म्हणते ती माहेराला जा, तर तुम्ही बी जावा सासरवाडीला. ती काय मला म्हणली नाही माहेराला जाण काय, उगा आपण का हे करायचंय. ती काय गप्पच बसलं या, मी थोडं बोलू सर ती बी थया थया उड्या मारत या. आजारी पडली आजारी पडली बायको करते रे. कशाची बायको आजारी पडली? एक शब्द बोलते लाखातला.
मग ती महिना झाले ह्यांचं हिचा खेळ चालू आहे. माझा खेळ चालू आहे का तुझा खेळ चालू आहे? मला फुलं घ्यायची म्हणली की दिराला नवऱ्याला ही का कानात कान भरलं, हे बाथरूमचं कुष्टा घातलं, हा बाथरूमचं कुष्टा घातलं ते घातलं, निम्म ठेवलं आणि निम्म लग्नाला गेली. आता मिस्त्री सकट फोन उचला नाही. आता बसा बोंबलत गेलं गंडवून मिस्त्री, आता फोन सकट उचलत नाही ती. ही म्हणते होय वा फोन लावा भाऊजी, फोन लावा मिस्त्रीला. मिस्त्री फोनच उचलत नाही, काय करणार आता? हा मग म्हणते बघूनच आधी मिस्त्री चांगला आणायचा ना, नुसतं नाही मी येऊन लगेच माझ्या वर चढ, लगेच बाथरूमचं लगेच पाया बी केला वर बी केलं, त्याला प्लास्टर नाही की भांड बसवलं नाही, काय फरशी नाही. हा निम्मा अर्ध करून काय उपयोग आहे का सांगा बरं तुम्ही? केलं तर सरळच करायचं काम, नाही त्याच्या वाटेच जायचं नाही, गप बसायचं. घरात का पैसा नीट राहत नव्हता का? फुलं केले तर कानाला चांगले दिले दिसली असती. आता घराच्या माग गेलं तर कसं तर दिसतंय, ते पलीकडचं प्लास्टर आणि हिला बिन प्लास्टर बघू सकट वाटत नाही. हा आणि मी माग बसली आहे तर कालवा कालवा करते ती. बायको माझ्या आजारी पडली तर स्वयंपाक करते, कोण करायचं आता? कोण करायचं? तुम्हीच करून खावा. आ आम्ही दोघे गेलतो तेव्हा तुम्हीच करून खाल्लं ना, मग आता तुम्ही दोघं करून घाला बायकोला तुमच्या. काय मला घेणं देणं, मला काय घेणं देणं नाही. आप जे आपल्याला गोड बोलतोय त्याच माणसाला आपण गोड बोलायचं. कुठलीच माणसं आपल्याला गोड बोलत नाही, आपण का तिला तुपात घोळायची गरज आहे का? हा नुसतं टकुरा खाल्लंय म्हणते मीच काम करते, मीच स्वयंपाक करते, कोणाला सांगते? कर ना मग. मी आजारी असले तर मलाच करावं लागतंय, तर करून कोण घालायचं बाया तुला? हा पंधरा दिवस गेले माहेराला, मग तिथं म्हणली नाही, इथं दिराची काळजी आली नाही, जावाची आली नाही. आ काय नुसतं टकुर टकुर गेलंय माझं, नको नको झालंय हे घरच नको. नुसतं माणसाने पिसूळ आणलाय इथं, थोडं बोललं की लगेच हे झोमतय त्यासनी. लसूण अगा निघलेला तसा जाया, काय करायचं ह्याला वाळू घातला नाही काय नाही, लय म्हणजे लय अवघड झालंय आता. ही घर पाक पडाय आले अगा, हे सगळं बघा कसं झालंय. आता पावसाळा तर चालू झालंय, डायरेक्ट डासाळतय बघा खाली. बघा खिडक्याला कागद लावले ती कसं ठेवलंय बघा. अगा हे सगळे भितडाची दगड न दगड माती ना माती निघली या, लाकडं लावली ती उभा केली ती या, म्हणून ही हाय घर. हे लाकडं किती दिवसाचं घर आहे व, त्यामुळं खाली पडल ह्याची काळजी नाही त्यासनी.
ह्याची काळजी नाही, ह्यासनी काळजी हाय फक्त बाथरूमची, दुसरी काय सकट काळजी नाही. होतं ते पाडून दिलं, ढकलून दिलं पायाने दोघा भाऊ भावानं. आणि हे आता कुष्टा घातलं मध्ये, ते बी पूर्ण केलं नाही. आता बायकोलाच पैसे गेलं तरी मी म्हणते ते दहा हजार गेलं तरी मी म्हणते पैसाच गेला नाही. अजून किती पैसा घालवते ते काय माहिती. आणि अजून बी तरी बी बरंच नाही म्हणती या. हिला मी म्हणते मिरजाच्या हॉस्पिटलात नेऊन ऍडमिट करावी कायमची, म्हणजे बरी होईल. काय करायचं, खोकला यायला लागला मला बी. मी आजारी पडली की मला म्हणतील हा काम करून आजारी पडली का, काय काम करते? माझ्या माझ्या जीवाला माहितीये मी काम करते का नाही करते, का ह्यांच्या जीवावर बसून खाती, ती देवाला माहिती आणि मला माहिती. ही माणसं खोटच बोलते दिवा. एखाद्याचं कानपट्या नाव पडलं की पडलं, तसं माझं कानपट्या नाव पडलंय व ह्या तिघाने. हा मला ह्या सगळ्या महाराष्ट्रात वाईट केली या, पण असू द्या, कोण नाही आपल्या संग देव तरी आपल्या संग आहे म्हणून गप्प बसायचं. मस्त जीती म्हणता या, ही आजारी असून ही माया करत नाही, ही काम करत नाही, ही करत नाही. आमच्या शेजार पाजारची बी म्हणते ती, पण माझ्या घरातलं मलाच माहिती बाया, तुला काय सांगून उपयोग आहे का? हा तू ये इथं कराय म्हणलं, डायरेक्टच मी तोंडावर बोलली. मी तसलं आता बोलणं खाऊन घ्यायचं नाही आपण. ये बाया तूच करून घाल म्हणलं माझ्या जावाला. जाव गुणी हाय, लय भारी आहे, काय बोलत नाही, शब्दाला शब्द देत नाही. पूजी म्हणते मला अजून, अशी जाव आहे आमची. मग तिला नुसता मोठीपणा मिरवाय पाहिजे. काय कराय मोठीपणा बी नगून बाया, ताई बी म्हण नगू, तू पूजीच म्हण आपली. काय करायचं, काहीतरी म्हणून जगायचं. आ ह्या दोघा नवरा बायकोन आणि ह्यांनी नुसतं घराचा वाटुळ वाटुळ लावलं या. कोळशाचा व्यापार केल्या केला ह्यांनी घरी कोण. काय करायचं, लय लय म्हणजे लय अवघड. आ तिकडं आता आजारी पडली तिकडच जा बाया तू, हिथं काय घरी थांबू नको, तिकडूनच बरी होऊन ये, मग हिथं राहा. आणि मला घराच्या बाहेर काढायची एकाची सकट ही हो का टकुरी देऊन देऊ नका, नाहीतर माझ्या एवढं वाईट कोणच नाही. बघा मग नवराई म्हणतो हा तुला आजीला बघायला जायचंय ना, अहो आजीला बघायला जायला मग तुम्ही.